जय शिवराय मित्रांनो! आज आपण बोलणार आहोत त्या विषयावर ज्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये सगळीकडे संभ्रम आहे, ताडपत्रीच्या अनुदानाबाबत. मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये, व्हॉट्सॲपवर सतत मेसेज फिरत आहेत, ताडपत्रीसाठी 50% अनुदान सुरू झालं आहे, अर्ज करा. पण खरा प्रश्न असा, अर्ज कुठे करायचा? ही योजना खरी आहे का खोटी? आज आपण याचा उलगडा करणार आहोत. 1. अफवांचा गोंधळ. गेल्या काही दिवसांपासून news channel, paper, social media सगळीकडे ताडपत्रीला 50% अनुदान अशी बातमी सुरू आहे. काही जण सांगतात महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करा, तर काही सांगतात कृषी विभागाकडे अर्ज करा. पण शेतकरी लॉग इन करून बघतात तर महाडीबीटी पोर्टलवर ताडपत्रीचं नावच नाही. 2. माझा शोध प्रवास. मी स्वतः कृषी विभागाशी, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधला. महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करून 2025च्या सगळ्या मार्गदर्शक सूचना पाहिल्या. Crop cover, fruit cover, mulching paper, शेततळ्याचं plastic या योजना दिसतात, पण ताडपत्रीचं नाव अजून तरी महाडीबीटीवर नाही. मग ताडपत्रीला अनुदान मिळतं का? हो, मिळतं. पण हे अनुदान महाडीबीटीवरून नाही, तर जिल्हा परिषदेच्या कृषी विभागातून दिलं जातं. जिल्ह्यानुसार ही योजना वेगळी राबवली जाते. काही जिल्ह्यात ऑनलाईन अर्ज घेतले जातात, उदाहरण पुणे, यवतमाळ, तर काही जिल्ह्यात पंचायत समितीमार्फत ऑफलाईन अर्ज घेतले जातात. किती टक्के अनुदान? 50 टक्क्यांपासून 85 टक्क्यांपर्यंत ताडपत्रीवर अनुदान मिळतं. रक्कमसुद्धा जिल्ह्यानुसार ठरते. 7,000, 8,000, 12,000 असे वेगवेगळे दर. शेतकऱ्यांनी काय करावं? तुमच्या तालुक्यातील पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाशी थेट संपर्क करा. जर तुमच्या जिल्ह्यात ऑनलाईन अर्ज सुरू असतील तर त्यांचं पोर्टल वापरा. पण सध्या महाडीबीटीवर ताडपत्रीची योजना नाही. म्हणून कोणी व्हॉट्सॲप, फेसबुक किंवा अफवांवर विश्वास ठेवू नका. शेवटचा संदेश. मित्रांनो, आपण शेतकरी नेहमी घाम गाळून मेहनत करतो, पण चुकीच्या माहितीनं आपण अनेकदा त्रस्त होतो. माझा हा प्रयत्न आहे की खरी आणि खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी. आजच्या तारखेला ताडपत्रीसाठी अनुदान मिळतंय, पण ते जिल्हा परिषदेच्या कृषी विभागातून, महाडीबीटीवर नाही. म्हणून योग्य ठिकाणी जा, अर्ज करा आणि तुमच्या हक्काचं अनुदान मिळवा. जर ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन अपडेटसह. जय जवान, जय किसान, जय शिवराय.